महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा विविध मागण्यांसाठी पाच डिसेंबरपासून बेमुदत संप सुरू आहे. मानधन नको वेतन द्या, सरकारी सेवेत सामावून घ्या या मागण्यांसाठी मागील काही वर्षांपासून अंगणवाडी सेविकांचे काम मोबाईलवर सुरू आहे. उपलब्ध माहिती भरणे, डेटाची नोंद करणे, मुलांची माहिती, पोषण आहारासंदर्भातील तपशील मोबाईलवर भरावे लागतात. मात्र कामाच्या मानाने मानधन अतिशय कमी मिळते अशी भावना आहे. यासह विविध मागण्यांसाठी आज पंढरपुरात अंगणवाडी सेविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पंढरपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी बोलताना अंगणवाडी सेविका संघटनेच्या पदाधिकारी संगीता पाखरे यांनी पुढीलप्रमाणे आपली भूमिका मांडली.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
अंगणवाडीलाच असं का? हा आमचा मूळ पाया, मूळ म्हणजे सांगण्याचा हेतू आमचा हा आहे. आणि आम्हाला मानधन वाढ जर त्यावेळेस केल्यानंतर तुटकी फुटकं तुटकं फुटकं समजतात आम्हाला. आणि आमच्याकडून काम तर सगळं तळागाळातून काम आमच्याशिवाय तर होत नाही, पण तुटकं फुटकं असं समजतात आम्हाला. जर त्यावेळेस हजार द्या, पाचशे द्या, हजार पाचशे पंधराशे अशी वाढ करते, असं का करून घेतात सरकारला? हे सरकारला कळायला हवं. आणि हे सरकारला कळण्यासाठी आम्ही आज अडतीस दिवस झालं आम्ही सरकारबरोबर लढतोय, तरी सुद्धा आमचा काही विचार केला नाही. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे. आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आम आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर एक लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही. नंतरचा आमचा विचार काय केलाय का सरकारने? त्यासाठी आम्हाला पेन्सिल ही हवीच आहे.